नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकरी मित्रांनो जे काही शेतकऱ्यांचा पीक विमा होता तो पीक विमा पंधरा जानेवारीपासून वितरण होणार आहे. पण जे काही शेतकऱ्यांना पीक विमा मिळणार आहे तो कशा प्रकारे राज्यातील जे काही शेतकऱ्यांना आहे ते मिळणार आहे, म्हणजे की कितीपर्यंत मिळणार आहे, हेक्टरी किती मिळाल्यानंतर तुम्हाला हा पीक विमा कधी आणि कसा मिळणार संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. पण त्याआधी नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करायचे विसरू नका. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला माहित आहे जे काही शासन तुम्हाला अग्रिम पंचवीस टक्के असो किंवा पंच्याहत्तर टक्के असो पीक विमा मंजूर करीत असतो, त्यानुसार शेतकऱ्यांना पीक विमा वितरण करण्याची एक निधी मंजूर करण्यात येतो आणि त्यानंतर शेतकऱ्यांना निधी मिळतो. पण महाराष्ट्रातील जे काही जनता आहे त्यांना जे काही पीक विमा मंजूर करण्यात आला होता चौतीस जिल्ह्यांसाठी, तो पीक विमा आता वितरण करण्यास लवकरात लवकर सुरुवात होणार आहे. आता शेतकरी मित्रांनो, यामध्ये ज्या ज्या शेतकऱ्यांनी पीक विमा भरला होता, सोयाबीन असो, कापूस असो, तूर असो किंवा उडीद असो, मूग असो, अशा प्रकारे जे काही तुम्ही पीक विमा भरला होता सोयाबीन, कापूस, तूर, सोया इतर पिकाचा, त्यानुसार तुम्हाला पीक विमा मिळणार आहे. हेक्टरी बावन्न हजार रुपयापर्यंत पीक विमा मिळणार आहे आणि कमीत कमी सतरा हजार पाचशे, जास्तीत जास्त बावन्न हजार अशा प्रकारे पीक विमा मिळ मिळणार आहे. आता राज्यातील जे काही शेतकरी आहेत, आता प्रत्येक जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी जे काही पीक विमा भरलेला आहे त्यामध्ये परभणी असो, नांदेड असो, हिंगोली असो, छत्रपती संभाजीनगर असो, धुळे असो, बीड असो, नंदुरबार असो, त्यानंतर जालना असो, लातूर असो, त्यानंतर यवतमाळ असो, नाशिक असो, अमरावती असो, अकोला असो, त्यानंतर कोल्हापूर असो, रत्नागिरी असो, अशा प्रकारे जे काही महाराष्ट्रातील चौतीस जिल्हे आहेत त्यातील शेतकऱ्यांनी आता जे अलग अलग पीक विमा भरलेला आहे, हेक्टरी सोयाबीन असो, कापूस असो, तूर असो, जे काही त्यांचा निधी होता आता त्यानुसार मिळणार आहे. आता काही शेतकऱ्यांना बावन्न हजार मिळणार, काही शेतकऱ्यांना तीस हजार मिळणार, काही शेतकऱ्यांना सतरा हजार पाचशे रुपये मिळणार. आता असा का? तर शेतकरी मित्रांनो, ते पिकावर आणि तुमच्या नुकसान झालेल्या नुकसानावर अवलंबून आहे. कारण की काही शेतकऱ्यांचे फक्त आणि फक्त पिकाचं नुकसान झालेलं असतंय, त्यामुळे त्यांना पीक विमा हा कमी मिळतो. काही शेतकऱ्यांचं पीक थोडंफार त्यांच्या घरात आलेलं असतंय, त्यामुळे कमीत कमी पीक विमा म्हणजे की थोडंफार नुकसान होते आणि थोडंफार घरी येते, अशा प्रकारचं असते. आणि काही शेतकऱ्यांचं पीक पूर्ण जमीनदोस्त होऊन जमीनसुद्धा त्याची पाण्याद्वारे याच्याद्वारे खडून जाते आणि जमिनीचं बी शेतीचं बी खूप नुकसान होते. त्या शेतकऱ्यांना हेक्टरी बावन्न हजारापर्यंत पीक विमा मिळणार आहे. आता हा पीक विमा सम जे काही तुम्हाला आता जिल्हे सांगितले त्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना तर मिळणारच आहे सरसकट. पण शेतकरी मित्रांनो, जे काही शेतकऱ्यांनी पीक विमा भरला होता त्यांना मिळणारच आहे आणि जे काही नुकसान भरपाईचे तुम्हाला हेक्टरी दहा हजार रुपये आले ते पण आता हे जे काही उर्वरित शेतकरी त्यांना मिळणार आहेत. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, हे पंधरा जानेवारीपासून तुम्हाला वितरण होण्यास सुरू होणार आहे. त्याआधी जे काही तुमची आधार संलग्न बँक असेल त्यांची आधार कार्डची के वाय सी केली आहे का नाही पाहायची आहे आणि आधार संलग्न बँक आहे का नाही पाहायची आहे. जर हे कामं दोन केलेली नसताना तुम्हाला हे पैसे तुमच्या खात्यावर पाहायला मिळणार नाहीत, कारण की आधारद्वारे डी बी टीद्वारे पैसे पाठवण्यात येतात आणि ते डी बी टी हे आधार कार्डद्वारे तुमच्या बँकेत येते. तर ते अशी प्रणाली जर तुमची जुडलेली नसली तर तुम्हाला पैसे हे अलीकडेच अडकतात आणि तुम्ही परेशान होता.
तर शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारे ज्या शेतकऱ्यांनी पीक पाहणी केलेली आहे, पीक नोंदणी केलेली आहे, पीक विमा भरलेला आहे, त्यांना भरघोस पसाने पैसे मिळणार आहेत या पीक विम्याचे. आता हा लवकरात लवकर वितरण होणार आहे, पण ज्या ज्या शेतकऱ्यांचे हे कामं बाकी आहेत त्यांना हा व्हिडिओ शेअर करा, कारण की महत्त्वपूर्ण जे काही कामं आहेत ते त्यांनी जे अपूर्ण ठेवले त्यांच्या रुपया बी येणार नाही नुकसान इतकं होऊन. त्यामुळे शेतकरी परे पहिलेच परेशान आहेत, पुन्हा परेशान व्हायची गरज नाही. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ शेअर करा मित्रांना, पाहुण्यांना, लाईक करा, सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट होमरी, तोपर्यंत धन्यवाद.